श्री.अंबाबाई तालीम संस्थेचा मी विद्यार्थी आहे. अनेक शिक्षकांनी जो संस्कार केला त्या संस्काराची शिदोरी घेऊन आम्ही पूर्णपणे स्वावलंबी झालो. सर्वसामान्य खेळाडू होतो. या आचार विचार सभ्यता याची शिदोरी श्री.अंबाबाई तालीम संस्थेनं दिली. हनुमानाचे बळ आम्हाला दिले, तेच बळ पूर्णपणे त्याचा उपयोग झाला, जी ताकद आणि मजबूती दिली. आज मी गोवा विधानसभा अध्यक्ष झालो, असे प्रतिपादन गोवा राज्याचे विधानसभा अध्यक्ष रमेश तवडकर यांनी केले. श्री.अंबाबाई तालीम संस्थेच्या संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या शैक्षणिक संकुलामध्ये सौहार्द 2025 या सांस्कृतिक क्रीडा आणि पारितोषिक वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमास प्रख्यात marathi सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, श्री.अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, इंद्रजित घाटे आदी उपस्थित होते. गोवा विधानसभेचे अध्यक्ष रमेश तवडकर पुढे म्हणाले, मी साधा क्रीडा शिक्षक ते गोवा राज्याचा क्रीडा मंत्री होण्याचा मला मान मिळाला. क्रीडा मंत्री असताना शेतीमधील नवनवीन प्रयोग केले. त्याचा सन्मान म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 1 कोटी देऊन कर्मण्य पुरस्कार देऊन सन्मान केला. तसेच शिक्षण संस्थेचा चालक म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. हे सर्व शक्य झाले ते श्री.अंबाबाई तालीम संस्थेच्या संस्काराच्या शिदोरीमुळेच शक्य झाले आहे. गोवा म्हणजे मौजमजा करणे नाही, सभ्य गोवा म्हणून आम्ही पुढे येत आहोत. ते पुढे म्हणाले, हे सर्व माझ्याकडून घडते ते श्री.अंबाबाई तालीम संस्थेतील शिक्षकांनी जे आपल्या घडवलेले संस्कार आहेत त्याचा उपयोग आजही आम्हाला होत आहे. श्री.अंबाबाई तालीम संस्था पुढे नेली जात आहे. या संस्थेचा विस्तार होताना दिसत आहे. त्याच संस्थेचा विद्यार्थी म्हणून येथे उभे आहोत. देशातील अनेक चांगल्या व्यक्तीच्या भेटी या संस्थेला भेट देत आहेत. या संस्थेचे भविष्य उज्ज्वल आहे, असेही गोवा विधानसभा अध्यक्ष रमेश तवडकर म्हणाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांनी सांगलीतील नशेच्या संदर्भात भयावह परिस्थितीविषयी चिंता व्यक्त केली. तसेच विद्यार्थ्यांनी नशेपासून दूर राहावे असेही सांगितले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले.
आज आमच्यामध्ये झाडबुके सर नाही आहेत, सोपल सर आमच्यामध्ये नाही आहेत, बरेड सर आहेत, म्हणजे रिटायर्ड जरी झाले. असे अनेक शिक्षकांनी आम्हाला एका वर्षामध्ये जो जो संस्कार केला, म्हणजे ते जे गाठोडं जे आहेत ना, म्हणजे शिदोरी आपण घेऊन जर आपण आपापल्या सगळ्या गावी गेलो आणि तिथून जी 82 विद्यार्थी होते आणि आज 82ही विद्यार्थी आहेत जे पूर्णपणे सक्षम, ताकदवान, स्वावलंबी झालेले आहेत. लक्षात धरा, लक्षात, म्हणजे असं होत नाही.
आणि माझ्या बाबतीत तेच घडलं. मी तसा एक सर्वसामान्य विद्यार्थी होतो. म्हणजे त्या वर्षामध्ये खूप काही मी चकाकलो असं नाही, पण एक सर्वसामान्य खेळाडू या नात्यानं आपण एक वर्ष घालवलं आणि जी शिदोरी आम्हाला दिली, म्हणजे जे आचार विचार म्हणजे सभ्यता या सगळ्या गोष्टीचा गाठोडा आम्हाला दिलं आणि ते गाठोडं घेऊन मी पण घरी गेलो. आणि त्याच्या म्हणजे आपण इथली ही संस्था आहेत ना, हनुमानाला मानणारी आहेत, म्हणजे एक हनुमानाचं बळ आम्हाला दिलं होतं, म्हणजे आम्ही घेऊन गेलो, म्हणजे तेच बळ आपण मी शिक्षकी पेशामध्ये रुजू झाल्यानंतर लक्षात आलं की हे हनुमानाचं बळ जे आपल्या शिक्षकांनी दिलं गाठोडं, त्याचा पूर्णपणे 100% उपयोग करायचा आणि ते समाजाच्या हितासाठी आणि स्वतःच्या हितासाठी वापर करायचा. आणि जी ताकद आणि ती एक मजबूती आम्हाला दिली आहे आणि ती घेऊन आपण गेलो आणि तिथून जे मी सुसाट काम सुरू केलं, आज मी इथपर्यंत पोहोचलो. म्हणजे याचा एक गर्व आहे, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतकऱ्याचा मुलगा ते गोवा राज्याचा शेतकी मंत्री होण्याचा मान मला मिळाला. मी एक साधा क्रीडा शिक्षक ते गोवा राज्याचा क्रीडामंत्री होण्याचा मान मला मिळाला. आणि शेतकरी या नात्याने जे प्रयोग म्हणजे माझ्या वडिलांनी मला संस्कारित मिळाले ते प्रयोग शेतकी मंत्री झाल्यानंतर मला करता आले आणि त्याचाच सन्मान जो आहे ना, आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीने 1 कोटी रुपया देऊन की आम्हाला करमंडे पुरस्काराने मला सन्मानित करण्यात आलं. याचा मला सार्थ.